तर बघा शौर्य आर्याला आता लय भूक लागली या. बरं असं नाही की सकाळपासून खाल्लं नाही म्हणून, खाऊन पिऊन बसलेली आहे इथं, तरी पण भूक कशाची लागली या. ही काय इकडं काय रे म्हणतात ह्याला?
पॉपकॉर्न.
हा, तर ह्याची भूक लागली तर चला आपण त्यांच्यासाठी पॉपकॉर्न करूया. हसायला काय झालं? चुकीचं बोलले का? काहीतरी चुकलं असेल बरं का, म्हणून पोरं हसायला लागले. तर चला आता बनवूया. मला हे बोलता येईना. तर बघा पहिला तर कुकर ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. तर चला आता हे या पुड्या फोडूया पॉपकॉर्नच्या. तर किती पुड्या आहेत? एक, दोन, तीन. तीन पुड्या घेऊन आल्या. तर बघू आता ह्याचं किती होतं या. तर धर रे असा व्हिडिओ, मी पुड्या फोडते. कॅमेरा धर ना असा.
धरतो.
हे बघा असं आहे.
लाल आहेत ना?
तेल टाकायचे याच्यामध्ये काही गरज नाही बरं का. ते आपलं दुसरं असते ना साधं पॉपकॉर्न, त्याच्यामध्ये तेल टाकायला लागत, ह्याच्यात नाही.
पॅकेटवाले पॉपकॉर्नवर.
आने वाले साल को सलाम.
हे लय बनतील ना?
लय म्हणजे काय आता अख्ख्या गावाला वाटायच्यात आपल्याला, एवढं बनते. बघू आता आपलं पॉपकॉर्न होतंय का नाही. होतंय का म्हणजे होतंयच, एकदा दोनदा मी केलेलं आहे घरी असं, तर झालेलं. आता ह्याचं काय माहिती, पण वेगळा फ्लावर होता आहे ना रे?
हा, फ्लेवर.
फ्लेवर ना अगो बाय हाय का? मग माझं असं चुकत आहे काय नाही काय. तर काय करायचं पोरांनो, समजून घ्या. मग मी काय शिकलेली आहे का तवा? हे हे आता
बडबड बड करू उडलेलं. बडबड बड करू लागले.
आता हे जरा परातते बरं का असं. आणि काय करते आता, लय सोपं आहे, 2च मिनिटात होतं हे. परातते आता जरा 2 मिनिटं.
बडबड करून होता.
काय होतं?
ते असं फुट असं तोंड.
फुटतं? तोंडा फुटतं. या बघा असं थोडंसं परातलेलं आहे. आणि इकडे या बघा, इकडे दाखव बघ इथं.
शिट्टी काढून घेतली या आणि आता फास्ट गॅस करून एक 2 ते 3 मिनटं असंच ठेवायचं. ते आपोआप फुलत या, फुलासारखं उमालत या. तर चला, 2-3 मिनटं आपण थांबूया बरं का. तर चला, आपलं पोक पोक झालेत का बघू. लागली पोरं हसायला, हे मला येईना बोलायला. चला या इकडे, कॅमेरामॅन इकडे दाखवा, इकडे फोकस करा. झाल्यात की, हे बघा, झाल्यात की पद्धतशीर. हे बघा, असं झाल्यात, हे का, झाल्यात झाल्यात, व्यवस्थित झाल्यात. कॅमेरामॅन जरा बरं खाऊन बघा एक का.
चांगलं आहे.
चांगले आहेत का? हा, ह्या बघा, अशा पद्धतीने झाल्यात. तर हे साधं होतं का पॉपकॉर्न?
हम्म.
साधं होतं का?
नाही, थोडा मसाला लागतोय.
मसालादार आहे का?
थोडा मसाला लागतोय.
बरं, बघू बरं आपण उतरून आणि खाऊन पण बघूया टेस्ट कशी काय यायची ती. हे बघा, आणलं पण आणि मार्द खाऊन पण झालं. कसं काय येत रे?
चांगलं आहे.
हे चांगलं आहेत का त्या दिवशी आणलेलं ते चांगलं होतं?
ते चांगलं आहे.
हा, तर ते आहे ना चीजवालं होतं आणि हे हे कसले आहेत? मसालेवाले ना?
चिली.
चिली वय. हा, हे चिलीवालं काय एवढं चांगलं नाही बरं का. म्हणजे चांगलं म्हणजे टेस्ट बरोबर आहे, थोडंसं जणखेदार आहेत. आणि ते चीजवाला आहेत ना, ते चवदार होतं चांगलं. जसं की आपण बघा डीमार्टला गेल्यावरती नाही माहिती असते बाहेर चीजवालं लाल कलरचं, तसलं होतं ते आणि चवदार लागत होतं ते. हे पण आहे बरं का, एवढं पण हे नाही की चांगलं लागायला म्हणून, चवदारच आहे हे पण, पण तेलही चवदार होतं. तर बघा, हे पॉपकॉर्न आहे ना, हसा मला येई नाही बोलायला. तर बघा, हे आपल्याला आपण थिएटरमध्ये पिक्चर बघायला गेलो तर एवढूसं कितीला भेटतं या? 200 आणि 300 रुपयाला एवढं एवढूसं भेटत या. आणि इथं 30 रुपयामध्ये बघा पोरं भरपेक्ट म्हणजे भरपूर अशी भरपूर अशी खाऊ शकतात. म्हणजे एवढं आपण घरी आणून करू शकतो या. आणि इथं कसं 2-3 फ्लावर भेटतात. काय रे, फुलवरच का?
नाही, पॉपकॉर्न.
नाही, फ्लावर काय म्हणतात त्याला? फ्लावर ना?
काय?
फुलवर ना? अगं काय म्हणजे ह्याचे 2-3 प्रकार, त्याला काय म्हणतात?
फ्लेवर.
हा, तर 2-3 प्रकाराला काय म्हणतात? फुलवर.
फ्लेवर, फ्लेवर.
फ्लेवर आहे ना, 2-3 भेटतात. आला का वरडायला? ह्यांनी एक नको केलं, माझा व्हिडिओच होऊ देत नाही. येते का तुम्हाला ऐकायला? तर चला, हे बघा, असं तुम्ही घरी आणूनच करा असले पॉपकॉर्न, बाहेरचं काही घेऊ नका, लय महाग महाग आहेत. आणि खायचे तर खा मग, तुम्हाला बाहेर जाऊन खायचं असलं तर. माझं काही नाही, मी आपलं सांगितलं की घरी आणून खाल्लेलं स्वस्त पडते आपल्याला. हा.